नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुझी माझी जमली जोडी या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती. चला तर मग सुरू करूया. तर मालिकातील पहिले नाव आहे सई. सईचं खरं नाव आहे अस्मिता देशमुख. अस्मिता ही भारतीय अभिनेत्री आहे. तिचा जन्म 29 जून रोजी पुण्यात झाला. सध्या ती देहू येथे राहते. तिच्या वडिलांचे नाव शरद देशमुख असे आहे. आणि आता मालिकामधील दुसरं नाव आहे अंजली. अंजलीचं खरं नाव आहे कोमल शेटे. कोमल ही मराठी अभिनेत्री आहे. तिचा जन्म 14 मार्च पुणे येथे झाला. कोमलने अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. आणि आता दुसरं नाव आहे देवांश जहागीरदार. याचं खरं नाव आहे सचित चौधरी. हा मराठी भारतीय अभिनेता आहे. याचा जन्म 30 सप्टेंबर 1983 मध्ये झाला. देवांशने अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. आणि आता पुढचं नाव आहे देवांशची आत्या. तिचं खरं नाव आहे स्नेहलता वसईकर. स्नेहलता ही एक मराठी चित्रपट आणि दूरदर्शन अभिनेत्री आहे. तिचा जन्म 25 एप्रिल 1988 मुंबई येथे झाला. स्नेहलताने अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुझी माझी जमली जोडी ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.